सगळ्यांना जरी सुट्ट्या पडल्या तरी बायकांना कधी सुट्टी पडत नाही बघा. सकाळचा डबा, मुलं शाळेत जरी नसली जात तरी सकाळचा डबा हा करावाच लागतो. आणि माझीसुद्धा आहे ना सकाळच्या डब्याची गडबड चाललेली आहे.
ते बघा, सकाळचा डबा झालाय, किचन आवरून झालेलं आहे.
हा घे आंबा, तुझा तो नवीन मिक्सर आहे ना, त्याचा वापर करून काहीतरी थंडगार बनव की.
थंडगार?
हा.
ठीक आहे, पटकन बनवते.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी आहे ना अगदी झटकीपट अशी रेसिपी दाखवणार आहे आणि जी की मुलं घरी असल्यानंतर त्यांना थोडंसं वेगळं काहीतरी करून दिलं ना तर मुलंसुद्धा खूप खुश होतात बघा. आणि खरं तर आहे ना आज चिंटूनी मला खूप माझ्या शूटच्या कामामध्ये मदत केली, कारण कॅमेरा आज तोच हँडल करत होता. मी जरी शूटिंग करत असली ना तरी कॅमेरा कधीकधी तो मला खूप मदत करतो रेसिपीच्या कामामध्ये. म्हणून म्हटलं आज त्याच्या आवडीचं काहीतरी वेगळं बनवावं. तर इथं मी आहे ना एक आंबा घेतला आणि फक्त एक आंबा वापरूनच ही रेसिपी बनवली आहे मी. आंब्याचा पल्प काढून घेतला आहे, मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये घालून घेतलं आहे, त्यामध्ये दूध घातलेले. आता दूध एक आंब्यासाठी ना मी इथं वाटीभर दूध घेतलेले, साखर घातली 2 ते 3 चमचे. तुमचा आंबा कितपत गोड असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर ॲड करू शकता. आणि इथं मी वेलची जायफळाची पूड घातलेली आहे. आता नवीन मिक्सर होता आणि नवीन मिक्सरमध्ये पहिल्यांदा काहीतरी गोडधोड कर असं त्याचं मत होतं, म्हणून म्हटलं की त्याच्या आवडीचंच आणि वेगळं काहीतरी बनवावं. तर इथं बघा मिक्सर इतका छान भेटला हा मला, खूप चांगला, आणि याची भांडीसुद्धा आहे ना खूप छान येत आहेत. तुम्ही जर हा मिक्सर घेण्याचा विचार करत असाल ना तर तुम्ही फ्लिपकार्ट किंवा आहे ना मिशोवरूनसुद्धा ऑर्डर करू शकता. तर मी काय हा मिक्सर ऑर्डर केलेला नाही आहे, तर मला गिफ्ट मिळाला आहे हा मिक्सर. खूप छान क्वालिटी आहे, खूप छान भांडी आहे आणि आपल्या घरचा जो साधा मिक्सर असतो ना त्यामध्ये ही भांडीसुद्धा चालतात. असं काही नाही की नुसतं डायरेक्ट मिक्सरच विकत घेतला पाहिजे. तर इथं ना मी काजू आणि बदाम, पिस्ता असे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आणि ही ना ड्रायफ्रूट्स अगदी बारीक करण्याची मस्त मशीन आहे. आणि ही जर मशीन तुम्हाला ऑर्डर करायची असेल ना तर याची लिंक मी देईल तुम्हाला, कारण ही मी ऑर्डर करून घेतलेली आहे. काजू, पिस्ता, बदाम छान असे याचे तुकडे होतात आणि जसे आपण कटिंग करतो ना त्याच्यापेक्षा छान हे यामध्ये कटिंग होतात. इथं आता मी आहे ना सर्व करून घेणार आहे. तर त्यासाठी एक बाउल ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये आंब्याचा पल्प घालायचा आहे, थोडंसं ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि इथं घातलं आहे मी व्हॅनिला आईस्क्रीम. तर हे व्हॅनिला आईस्क्रीमसुद्धा आहे ना घरीच बनवलेले, यामध्ये थोडीशी तुटी फ्रुटी घालायची आहे. आता रेसिपी बघून आहे ना तुमच्या लक्षात आलंच असेल की मी काय बनवते ती. तर मुलांना उन्हाळ्यामध्ये थोडंसं असं थंडगार दिलं ना तर बाहेर जे बघा गारेगार किंवा आईस्क्रीम जे मिळतं ना ते खाण्याचा मुलं हट्ट करत नाहीत. आणि तसंही बघा आता सगळीकडे भेसळच चालू आहे. मग भेसळीचं न देता आपण मुलांना असं घरी बनवलेलं ताजं आणि फ्रेश घरामध्ये करूनसुद्धा देऊ शकता तुम्ही. आणि इथं ना थोडासा परत मी आईस्क्रीम घातलेले. जसं बाहेर बघा अगदी गच्च ग्लास भरून मिळतो ना, अगदी सेम तसंच करून दिलेले. कारण प्रत्येक वेळेस मला त्याची मदत असते आणि मी आहे ना त्याचा कुठलाही हट्ट असू द्या अगदी पूर्ण करते. कारण मुलांच्या सोबत अगदी मुलांसारखं वागलं ना तर मुलंसुद्धा खूप खुश होतात. आणि हो, तुम्ही या अगोदर जर ही रेसिपी ट्राय करून बघितली नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया.